श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ सकाळ. या नाश्ता करायला. शीतलताई, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. या उपमा खायला. उपीट बनवत आहे. उपीट बनवत आहे शीतलताई, या.
Good morning, good morning, good morning शीतलताई. Like करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
गुड मॉर्निंग शीतलताई, झाला का नाश्ता? शीतलताई, नाश्ता झाला का? श्री स्वामी समर्थ. लाईक डन, धन्यवाद. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमोशी चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा.
लाईक डन, धन्यवाद. नाश्ता नाही झाला का अजून? घ्या नाश्ता करून पटकन.
या शीतलताई, चहा झाला का? चहा झाला शीतलताई? राजूभाऊ हाय, लाईक केलंय, धन्यवाद राजूभाऊ, धन्यवाद.
शुभ सकाळ राजूभाऊ.
शुभ सकाळ राजूभाऊ. आज पूजा करताना नाही घेतली, पूजा केली नंतर लाईव्ह घेतले. पूजा वगैरे उरकलं हा ना, नाश्ता बनवताना म्हटलं घ्यावं आता.
ऑनलाईन पाठवा उपमा.
ठीक आहे, ठीक आहे, पाठवून देते.
ओम शांती शांती. राजूभाऊ ओम शांती करत आहे.
ओम शांती राजूभाऊ.
राजूभाऊंच्या तोंडाला पाणी सुटले.
या राजूभाऊ, या खायला.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलमध्ये कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा.
शीतल अक्का बरं वाटतं का आता? शीतल अक्का नव्हती आजारी. राजू दादा नमस्कार.
राजूभाऊ, शीतल अक्का नव्हत्या, शीतल अक्काचा बहिणीचा मुलगा ऍडमिट होता, आता सोडलंय वाटतं, बरं वाटतंय.
श्री स्वामी समर्थ म्हणता शीतलताई.
श्री स्वामी समर्थ शीतलताई, तुम्हालाही. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. हा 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 का? हा हा, त्यांच्या बहिणीचा मुलगा होता आणि
ओम शांती शांती.
ओम शांती, ओम शांती. बाय.
सखाराम भाऊ ओके.
ओके.
तुझी आंघोळ झाली का?
हा, त्यांचं झालं बोलून.
बत्तेला.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. या नाश्ता करायला.
बेंगलोरला का? बेंगलोरला दुकान आहे, मुक्तेला दुकान आहे. इथं जेवू ना.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. शुभ सकाळ, शुभ सोमवार. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा. अश्विनी सोमोशी या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. अश्विनी सोमोशी या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. या उपीट खायला. उपीट बनवत आहे.
सागर भाऊ आले.
नमस्कार सागर भाऊ, श्री स्वामी समर्थ. आदरणीय मावशी काका, धन्यवाद. नमस्कार नमस्कार.
गाणगापूरला गेले का इथं?
गाणगापूरला राहते सांगितलं त्यांनी, पारायण चालू आहे त्यांचं. गाणगापूरलाच आहे.
राजूभाऊ म्हणतात, आजचे शॉर्ट व्हिडिओ छान, सर्व लाईक केले.
आजचे धन्यवाद धन्यवाद राजूभाऊ. धन्यवाद राजूभाऊ.
ए, बावळट.
सागर भाऊ, नाश्ता झाला का? स्पेशल बनवता? स्पेशल काही नाही, उपीट बनवत आहे. उपीट बनवत आहे नाश्त्यासाठी. सागर भाऊ, राजू भाऊ, या नाश्ता करायला. झालं का? एक मिनिट. काय बाबा?
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
ए जाऊया का नाश्ता करायला?
हो, फिरा फिरा, पळू नका, पळू नका, फक्त फिरा, पळू नका. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमोशी या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. अश्विनी सोमोशी या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार संदीप दादा, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. झाला का नाश्ता तुमचा दादा? नाश्ता झाला का? स्नान करून दर्शन करण्यात हो का? चालते चालते, घ्या दर्शन वगैरे करून घ्या सागर भाऊ.
आता स्नान करून भस्म्यावर दर्शन करण्यासाठी आलो आहे.
हो, तेच म्हणते, दर्शन करून घ्या.
Like okay.
धन्यवाद धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल संदीप भाऊ.
संदीप दादा.
तुमचं झालं का नाश्ता संदीप भाऊ? या खायला. उपीट गेले का तुम्ही? श्री स्वामी समर्थ. तुम्हालाही श्री स्वामी समर्थ संदीप दादा. घेऊ का पुढं? हा, झालं, बंद केलं गॅस. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नाश्ता चालू ठीक आहे. हो का? चालतंय चालतंय चालतंय. आता आम्हाला पण नाश्ता करायचा आहे. झालंय, पूजा वगैरे झाली, उरकली, नाश्ता बनवला, आता नाश्ता करायचा आहे. आणू का पुढं? श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब. नाही का बंद केले? पूजा वगैरे झाली, उरकली आणि नाश्ता झाला, नाश्ता बनवलाय. धन्यवाद सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल. असं सपोर्ट करत राहा. हे बंद केलं का तुम्ही? काही पूजन झालंय आणि सकाळी सकाळी मुलींचं चाललंय खेळणं. त्यांना झोके खेळायला आवडतात खूप. दाखवतो. पाहायला पण होतं का? चालतंय तर मग सर्वांना धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असं सपोर्ट करत राहा. काय चॉकलेट सकाळी सकाळी.
ठेवू का इथं जरा वेळ? आराध्या, बाबू, घे. ते बाप्पाच पाणी घेऊन घे.
मला पण पाणी.
या फुल इथं इथं लगे स्वामींजवळच घे. ते घे.
इकडं इकडं सागर भाऊ, इकडं सागर भाऊ.
ते पण काय आलं? नमस्कार.
मला पण
बाबू, चल बरं नाश्ता करायला.
करत आहे.
चला सर्वांना बाय. नाश्ता चालू.
सांगा, आनंद सांगा आम्हाला पण आनंदामध्ये सहभागी होता येईल, सांगा.
हा.
काय या.